तर श्रावण महिन्यातील शेवटच्या सोमवारच्या पवित्र पर्वानिमित्त बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या श्री क्षेत्र भीमाशंकराची महादेव नगरी शिवशक्तीनं अक्षरशः दुमदुमून गेलेली आहे. पहाटेपासूनच भीमाशंकराला हर हर महादेव, ओम नमः शिवायच्या अखंड जयघोषानं वातावरण दुमदुमून गेलेलं आहे. हजारो भाविक दर्शनासाठी लांबच लांब रांगा लावतायत. पहाटे पाच वाजता भीमाशंकराच्या पवित्र मुख्य शिवलिंगावर दुग्धाभिषेक, महाआरती आणि शंखनाद करण्यात आला. भीमाशंकराच्या महादेव नगरीमध्ये शिवभक्तीनं भाविक तल्लीन झालेले आहेत. दरम्यान शेवटच्या श्रावणी सोमवार निमित्तानं bhimashankar मंदिराचा गाभारा आणि सभामंडप यांची विविध रंगी फुलमाळांनी आकर्षक सजावट करण्यात आलेली आहे. दिवसभर दर्शनासाठी भाविक येणार आहेत, त्यामुळे या परिसरामध्ये आता सगळीकडेच भक्तिमय वातावरण आहे.
हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे, काशी विश्वनाथ गंगे, काशी अमरनाथ.